नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळेजण महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं MBBS BDSच्या पहिल्या राऊंडची सिलेक्शन यादी कधी येणार याची आतुरतेनं वाट पाहत होतात. फायनली महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर पहिल्या राऊंडचा जो रिझल्ट जो आहे तो आपल्याला उपलब्ध झालेला आहे. सिलेक्शन लिस्ट जी आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. या पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामधील अनेक विद्यार्थी असे असतील की ज्यांचं MBBSचं, काही विद्यार्थ्यांचं BDSचं स्वप्न पहिल्याच राऊंडमध्ये पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळालं असेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, ते BDS असेल, MBBS असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि पुढच्या प्रक्रियेच्या संदर्भानं अगदी शॉर्टमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तसा डिटेल व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेलच, परंतु आता जस्ट घरी आल्यानंतर ही लिस्ट आलेली आहे. तर नेमक्या याच्यामध्ये काय बेसिक सूचना आहेत ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. सगळ्यात पहिले, ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी, कॉलेज जॉईन करण्यासाठीची जी काय डेट असणार आहे ती 22 ऑगस्ट आहे, जी की नोटीस नंबर 9मध्ये ऑलरेडी आपल्याला पाहायला उपलब्ध होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, जर मिळालेलं कॉलेज आपल्याला फायनल करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरण्याची तारीखसुद्धा 22 ऑगस्ट 2025 ही शेवटची असणार आहे. आता सोबत जात असताना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॅरी करायचे, DD carry करायचं आहे. याशिवाय सॉफ्ट कॉपीमध्ये, पेनड्राईव्हमध्ये सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत. अशा खूप साऱ्या सूचना ज्या आहेत त्या तुम्हाला मी यापूर्वी पण दिलेल्या आहेत. उद्या परत डिटेल व्हिडिओ मी पोस्ट करेलच. तुर्तास महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं सिलेक्शनची यादी आलेली आहे आणि ज्या ज्या मुलांचं MBBSचं स्वप्न, BDSचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे, यांचं परत एकदा अभिनंदन करतो. ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं नसेल, घाबरून जाऊ नका. पुढच्या राऊंडमध्ये आणि त्यानंतर होणाऱ्या सबसिक्वेंट राऊंडमध्ये तुम्हाला परत प्रयत्न करता येईल. तुर्तास सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.